लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या 3 दिवसांपासून नाशिक नगर जिल्ह्यासह पैठण तालुक्यात जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे काही ठिकाणी नदी नाल्यांना पूर आलेत. यामुळे जायकवाडी धरणामध्ये देखील पाण्याची वाढ होताना पाहायला मिळत आहे. अशातच नाशिक जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसामुळे मराठवाड्याची तहान भागवणाऱ्या जायकवाडी धरणात देखील पाण्याची आवक 27,562 क्युसेकनं सुरू आहे. 1 जूनपासून आतापर्यंत नाशिकमधून 20 तर नगरमधून 8 असा एकूण 28 TMC पाण्याचा विसर्ग जायकवाडीसाठी करण्यात आलेला आहे. यामुळे जायकवाडीचा जलसाठा 38.10% इतका झालाय. मागील वर्षी याच दिवशी जायकवाडीत अवघा 33.66% पाणीसाठा होता. नाशिकसह जिल्ह्यात 2 दिवसापासून पावसानं संततधार लावलेली आहे. पैठणसह नाशिक जिल्ह्यात शुक्रवारी आणि शनिवारी देखील जोरदार पावसानं हजेरी लावली. विशेष म्हणजे गंगापूर धरण पाणलोट क्षेत्रात देखील मुसळधार पाऊस कोसळतोय. यामुळे गंगापूर धरणात पाणीसाठा वाढलेला असून गंगापूरसह इतर धरणातून पुन्हा पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. हे पाणी गोदावरी पात्रातून जायकवाडी धरणात येत आहे. त्यातच जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात देखील 2 दिवसापासून पाऊस पडत असल्यानं जायकवाडी धरणातील पाणीसाठ्यात देखील वाढ होत आहे. नाशिकच्या गंगापूर धरणातून शनिवारी 24 तारखेला रात्री 9 वाजता 8,428 क्युसेक, गौतमी गोदावरीतून 2,560, दारणातून 14,674 आणि सर्वांचा संकलित म्हणून नांदूर मध्यमेश्वर म्हणून 52,308 क्युसेक विसर्ग सुरू आहे. सध्या नाशिकच्या 23 प्रमुख प्रकल्पांमध्ये एकूण 85% पाणीसाठा उपलब्ध झालेला आहे. जायकवाडी सध्या 39% म्हणजेच 28 TMC इतका जिवंत पाणीसाठा आहे. परंतु अद्यापही नाशिक नगरची चिंता दूर झालेली नाही. किमान 65% साठा पैठण जलाशयात उपलब्ध झाला तरच वरच्या धरणातून पाणी सोडण्याची आवश्यकता राहणार नाहीये, अन्यथा नाशिक नगरमधून पाणी सोडावे लागेल असे शासनाचे आदेश आहेत. दिलासा इतकाच की पुढील 2 ते 3 दिवस नाशिकमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला असल्यानं सध्या सुरू असलेल्या विसर्गात वाढ होण्याच्या अंदाजामुळे जायकवाडी पुढील आठवडाभरात 50% भरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर सप्टेंबरमध्ये देखील चांगला पाऊस राहिल्यास जायकवाडी धरणात अपेक्षित जलसाठा उपलब्ध होण्यास मदत होणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.